Team India test क्रिकेटमध्ये आता नवीन सुरुवात करण्यासाठी सज्ज झाली आहे. अगोदर विराट कोहली, रोहित शर्मा यांच्या कॅप्टन्सीखाली Team India इंग्लंडला गेली होती, पण आता पहिल्यांदाच शुभमन गिलच्या कॅप्टन्सीखाली Team India England test series खेळणार आहे. वर्ल्ड टी सी सायकलमधील ही पहिलीच टेस्ट असणार आहे. खरं तर टीममध्ये दोन चार अनुभवी प्लेअर सोडले तर सगळेच तरुण प्लेअर दिसत आहे. वीस जूनला सुरू होणारी ही टेस्ट सिरीज ऑगस्टपर्यंत चालणार आहे. या सिरीजमधील मॅचेस लीड्स, बर्मिंगहम, लंडन आणि मँचेस्टर या शहरात खेळल्या जाणार आहेत. या अगोदर इंग्लंडची टीम भारतात खेळायला आली होती. भारताने त्यांना चार एकने हरवलं होतं. आता इंग्लंडची टीम नक्कीच याचा बदला घेण्याची संधी शोधेल, पण हे इंग्लंडसाठी सोपं नसणार आहे, कारण बुमराह, जडेजा, राहुल यांसारखे सिनियर प्लेअरसुद्धा आत्ता सध्या टीममध्ये आहेत. त्यामुळे इंडियाला हरवणं सोपं होणार नाही. वीस ते चोवीस जुलैला पहिली टेस्ट मॅच हेडिंग्ले स्टेडियमवर होईल. दोन ते सहा जुलैला दुसरी टेस्ट एजबस्टनवर होईल. दहा ते चौदा जुलैला तिसरी टेस्ट लॉर्ड्समध्ये होईल. तेवीस ते सत्तावीस जुलैला चौथी टेस्ट ओल्ड ट्रॅफर्डमध्ये होईल आणि एकतीस ते चार ऑगस्टला पाचवी टेस्ट ओव्हलमध्ये होईल. आणि या सर्व मॅचेस दुपारी साडेतीन वाजता सुरू होतील. क्रिकेटच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी.